मंडळी, गावाकडची चव ह्या युट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण आलोय बघा रानात, आणि रानात आहे का नाही मस्त असं का नाही उंबराचं झाड आणि त्याच्या शेजारी कडुलिंबाचं झाड उगवलेलं आहे. तर उंबराचं झाड हे श्री दत्त गुरु महाराजांचं हे प्रतीक मानलं जातं. म्हणजे श्री दत्त दत्त जयंतीला आपण करतो का नाही, ज्या ठिकाणी उंबराचं झाड असतं का नाही त्या ठिकाणी का नाही दत्ताचा वास असला जातो या, म्हणजे दत्ताचं स्थान असतं. तर आहे का नाही आपण ह्या उंबराचं झाडाचं इतकं महत्व आहे का नाही की ही आयुर्वेदिक झाड आहे आणि आपल्या शरीराला ह्याचं भरपूर असं ह्या झाडाचं फायदा येतं किंवा त्या फळांचा फायदा येतं की त्यापासून आपण भाजी बनवून खाऊ शकतो. तर आता ह्या उंबराच्या झाडाला का नाही बघू शकता तुम्ही, अशी बारीक बारीक आहे का नाही अशी उंबरं आलेली इथं, एक नंबर अशी ही उंबरं असतात. हा बघा ही अशी ही उंबरं येतं, एकदम बारीक बारीक येतं. तर ह्या बारीक उंबरापासून आहे का नाही आपल्याला भाजी बनवायची आणि ह्याच्यात जो निघणारा चीक आहे ना, हे चीक म्हणजे इतका गुणकारी आहे का नाही, ह्याच्यात ना भरपूर प्रमाणात असं कॅल्शियम असतं आणि कॅल्शियम असून सुद्धा ह्या चिकातून आहे का नाही आपल्या शरीरातला रक्तप्रवाह हे नाही, त्याची चालना सतत चालू राहते, रक्त पातळ होण्याचं काम करतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं बघा, पूर्वीच्या काळी म्हणजे अं, म्हणजे आपल्या अगोदरच्या काळी का नाही जी म्हातारी माणसं असतात ती सांगायची का नाही हा चीक आपल्या गालाला, लहान मुलांच्या गालाला ना जे गालगुडदं उठतात का नाही त्या गालगुडद्यावरती हा चीक लावला का नाही की ती गालगुडदं बसायचं. तर आहे का नाही ह्याचं भरपूर असं फायदा येतं. तर ही सगळी बारकी बारकी उंबरं आहेत का नाही हे आपण काढून नेऊन म्हणजे ह्याला का नाही आमच्या साध्या भाषेत आमच्या सातारी भागला ना उंबराच्या दोड्या असं म्हणलं जातं. तर आपण ही घ्यायचं आणि ह्याची भाजी बनवायची. तर चला आपण सगळी उंबरं तोडून घेऊया. आता माझ्या पण हाताला बघा ही येत नाही म्हणून आज दादा वरती चढलाय आणि ह्या दोड्या तोडल्या जाते. घे पटापट. कशा साईडला बारीक आहे ते तास आलेले आहेत, भरपूर लागलेत का रे? लय झाड असं उंच गेलंय ना, त्याच्यामुळे ह्या दोड्या सुद्धा वरती वरती सगळ्या बारक्या लागलेल्या आहेत. हा ह्या फांदीला लय बारीक आहे, ह्या फांदीच्या बी मस्त अशा हिरव्या गार आहेत. झालेले आहेत. आता हे घरी घेऊन जायचे आणि मस्त अशी एक नाही ह्याची चमचमीत अशी भाजी बनवायची. तर चला आपण घरी घेऊन जाऊया.
दोड्या आपण घरी घेऊन आलेलो आहे. तर आता हे का नाही अशा आपल्याला लय मोठ्या घ्यायच्या नसतात, ह्या ना बारीकच घ्यायच्या असतात. आता ह्या आपल्याला अशा तोडून घ्यायच्या आणि एक तास ते दीड तास का नाही आपल्याला भिजत घालायच्या पाण्यात. काय होतं, हे चूप तर गुणकारी खायच, पण ही जर साईडला असा जर लागला का नाही ह्याच्या की मग त्या दोड्या काळ्या पडल्या जातात, म्हणजे उंबरं ही काळी पडली जातात. त्याच्यामुळे आपल्याला ही पाण्यात दोन तास भिजत घालायच्या. तर ह्या दोड्यांचा इतका शरीराला फायदा आहे का नाही, ह्यानी हाडातलं कॅल्शियम वाढलं जातं, हाडं मजबूत केली जाते. ज्यांची कुणाची कंबर दुखते, गुडघेदुखीसाठी ह्यासाठी लय गुणकारी खाई ही. आणि रक्त पातळ ठेवण्यासाठी बघा, मी तुम्हाला मागाशी सुद्धा सांगितलं की लहान मुलांना गालगुडदं यायचं, त्या गालगुडद्यावरती ही जर चिक लावला का नाही ते कधी गाल जी सुजलेला असतो का नाही तो बसायचा. इतका असं भरपूर प्रमाणात ह्याच्यात ह्याच्यात कॅल्शियम आहे. रक्त पातळ करण्याचं ही काम करतं या, रक्त वाढण्याचं काम करतं या. सगळ्यात म्हणजे आहे का नाही ज्यांची हाडं दुखत्यात, कंबर दुखत्यात, त्याच्यासाठी पण ही उपयोगी आहे. असा ह्यो उंबराचं झाड आहे का नाही इतकं गुणकारी आहे, तर ह्याचं भरपूर असं शरीराला फायदा होत्यात. तर आता ही सगळी उंबरं मी तोडून घेते आणि एक तास ते दीड तास आपल्याला पाण्यात भिजत ठेवायचं. आता ह्याच्यात असं पाणी वतायचं. हा बघा, ही चिकाटलेलं खराब पाणी असतं का नाही, म्हणजे ही चिकाचं, हे आपल्याला धुवून घालवायचंय सगळं. काय होतं या, मग ही जी उंबरं आहेत ह्या दोड्या आहेत ना, ह्या काळ्या पडल्या जातात. आता हे आपण ही पाणी ओतून काढायचं. चांगला आता आपण ही स्वच्छ बघा धुवून घेतलेली इथं ही सुद्धा पाणी आपल्याला ओतून द्यायचंय आणि परत भिजवायसाठी ठेवायचं. आता तास दीड तास आपण ह्या अशाच दोड्या भिजत ठेवू मस्तपैकी. आता आपण ना ह्या दोड्या आहेत का नाही दोन तास झाले भिजत घातलेल्या, स्वच्छ धुवून तर आपण भिजत घातलेल्या, बघू शकता तुम्ही मस्त अशा का नाही ह्याचा कलर सुद्धा बदललेला आहे. कमीत कमी का नाही दोन तास भिजत घातलं का नाही त्याचा चीक पूर्ण उतरला जातो आणि चांगल्या अशा फुगल्या जात्यात त्या. दोन तासात सुद्धा एवढ्या सुद्धा कलर सुद्धा बदलला आणि फुगल्या. आता आपल्याला दोड्याची भाजी बनवण्यासाठी काय काय सामान लागतंय ना ते आपण बघून घेऊया. दोड्याची भाजी बनवण्यासाठी का नाही म्हणजे उंबराची भाजी बनवण्यासाठी मी ही चार बारीक बारीक कांदे घेतलेले, एक चार पाच हिरव्या मिरच्या, लसूण, कोथिंबीर घेतलेली आणि इकडे घेतलेली लाल मिरची पावडर, हळद, चवीपुरतं मीठ, जिरं आणि तेल. तर सगळ्यात अगोदर काय करायचंय आपल्याला, ह्या दोड्या का नाही असं कोणी टिचून करतंय, मी पण टिचून केलेली एकदा. आणि आता आपल्याला हे का नाही चिरून घ्यायच्यात आणि मग शिजत घालायच्यात.
आपल्याला चिरून घ्यायसाठी का नाही आपण परत एका पाण्याने खंगळून घेऊया. परत एक वेळ पाणी वतायचं ह्याला. चांगल्या स्वच्छ धुतल्या होत्या, आता एका पाण्यात आपण भिजत टाकलेल्या आहेत. आता आपल्याला का नाही अशा चिरून घ्यायचं, म्हणजे त्या पटकन शिजल्या जात्यात. बघा अशा त्या पद्धतीनं चिरून घ्यायच्यात आपल्याला. असं दोन भाग ह्याचं आपल्याला करायच्यात. बटाटा आपण चिरतो का नाही त्या पद्धतीने आपल्याला ह्या चिरून घ्यायच्यात, म्हणजे पटकन शिजलं जातं या. आता सगळ्या ही उंबरं आहे का ना मी ह्याच पद्धतीने चिरून घेते. सगळ्या दोड्या आता माझ्या चिरून झालेल्या आहेत. चिरल्या की ह्याचा रंग बदलतो, म्हणजे लाल पडतो, त्याच्यामुळं का नाही हे असं दिसतंय. आता आपल्याला का नाही चूल चांगली पेटलेली ह्याच्यात आपल्याला शिजत घालायचं. आता ह्याच्यात वरते पाणी कढईत कमी पाण्यात सुद्धा ही शिजलं जातं या. आता ह्या दोड्या ह्याच्यात टाकते आणि थोडस मीठ टाक, म्हणजे काय होईल पटकन. आणि मीठ टाकल्यामुळं का नाही ह्या उंबरामध्ये का नाही आधीच चव चांगली उतरते. आता ह्या दोड्या शिजतोपर्यंत आपण इकडे हिरवी मिरची का नाही वाटून घ्यायची, म्हणजे कुटायची खलबत्त्यात, आणि लसूण घालायचं ह्याला आणि मीठ. आपण दोड्या शिजत घालताना सुद्धा मीठ घातलेलं आहे आणि थोडंसं जिरं घ्यायचंय आपल्याला. आता ही बारीक टिचून घ्यायचंय. कुटून झालेली आहे. आता ही बदलेला ठेवते. आता आपल्याला कांदा चिरून घ्यायचा आहे.
या पद्धतीनं सगळा कांदा चिरून घेते आता मी. आता दहा मिनिटं झालेली इथं आपले हे उंबरा शिजलेत का बघूया. मस्त अशी उकळी सुद्धा फुटलेली. हा का एकदम मौसूद असे ही शिजलेले, भारीच मौसूद शिजलेलं आहे ही. आता आपण ही ना एका ताटलीत काढून घ्यायचं, कारण आपल्याला ह्याची सुकी भाजी बनवायची ना, म्हणून ह्याचं पाणी निथळलं पाहिजे. आता ह्या दोड्यातलं सगळं पाणी निवळून नितळून घेतलेलं आहे आणि मस्त असं मौसूद पूर्णावानी ह्या दोड्या शिजलेल्या आहेत बघा. आता कढई सुद्धा इकडं तापलेली. आता ह्याच्यात घालायचे आपल्याला तेल. तेल चांगलं गरम करून घ्यायचं. आम्ही लहान लहान होतो का नाही तेव्हा आमची आजी, आमची आई अशा का नाही ही दोड्यांची भाजी बनवायची. अगदी आठवड्यातनी एकदा आम्हाला का नाही शाळेत जाताना डब्यावरती द्यायची ती. इतकी मस्त लागायची का नाही ती भाजी. ती दिवस मला आत्ता आठवले. तर आणि तुम्हाला विशेष सांगते म्हणजे ही जी अजूनपर्यंत म्हातारी माणसं आहेत ना, म्हणजे त्यांचं बघा ना सत्तर ऐंशी वर्षाचं वय झालं का नाही तरी त्यांचं दात पडलेलं नाही, तर त्यांची हाडं दुखत नाहीत, त्यांचं अजून गुडघं सुद्धा दुखत नाही. तर तर म्हणजे इतकं ह्या दोड्यांमध्ये का नाही, ह्या उंबरामध्ये का नाही इतकं भारी जास्त असं कॅल्शियम आहे, रक्तवाढीचं प्रमाण आहे. आणि पहिलं आम्ही लहान असायचो का नाही, असं गालगुडदं झालं, लहान मुलांना गालगुडदं जर झालं का नाही की त्याच्यावरती ती याचा चिक लावला जायचा की मग हे का नाही ती गाल आपोआप का नाही सूज त्याची वसरायची. तर इतकं मस्त ही दोड्याची भाजी लागती. आणि पहिलं तर कसं वय एकदम आमची तर आजी अशी करायची, नुसती कांदा चटणी आणि मीठ टाकायची आणि ती शिजवून नाही का नाही उलतं पालतं करायची, तरी त्याला सुद्धा चव होती या. आणि तीच चव आहे का नाही आत्ता नुसती केली का नाही तरी तवाची चव मला अजून सुद्धा जिभेवरती आठवते. तर चला मंडळी, आता आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण त्यात थोडंसं टाकायचंय जिरं. आपण वाटणा सुद्धा घेतलेलं होतं. जिरं चांगलं फुललेलं आहे, त्यात घालायचा आहे कांदा. कांदा चांगला लाल होस्तोवर आपल्याला भाजून घ्यायचा आहे.
मस्त असा कांद्याचा रंग बदलायला लागलेला आहे. मस्त असा कांदा भाजलेला आहे. ह्याच्यात टाकायची आपण हिरवी मिरची वाटलेली, ही चांगली भाजून घ्यायची. ह्याच्यात थोडीशीच आपल्याला लाल मिरची पावडर टाकायची, कारण हिरवी मिरची तिखट असते. थोडीशी आपल्याला हळद टाकायची. मस्त हे चांगलं आपल्याला परतून घ्यायचंय. आता ह्या आपण शिजवून घेतलेली उंबराची ह्याच्यात टाकायची, म्हणजे दोड्या. आता आमच्या इकडं सातारा भागला दोड्या म्हणतात, त्याच्यामुळे उंबर काय माझ्या लवकर लक्षात येत नाही. तर ह्या दोड्या आपण चांगल्या ह्याच्यात परतून घ्यायच्या. मस्त असा ह्याचा वास सुटलेला आहे. मस्त अशी भाजी आपली ही परतलेली, एकच नंबर. आता ही कोथिंबीर आपण आहे ना वरून टाकायची बाई चिरून, आणि परत एक वेळ आपल्याला चांगलं हलवून घ्यायचंय. कोथिंबीर सुद्धा आपल्या शरीराला फायदेशीर असते. कोथिंबीर जर आपल्या रोजच्या जेवणात म्हणजे रोजच्या भाजीत जर आपण टाकली ना, कोथिंबीरीपासून आपल्या डोळ्यांना म्हणजे अजिबात इजा होत नाही आणि आपली दृष्टी चांगली राहते. आता ही आपली भाजी तयार झालेली, आता आपण डिश मध्ये काढून घ्यायची.
एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवलेली ही. त्याचं मसाला वापरायचं नाही तर त्याच्यामुळं चव पूर्णपणे बिघडली जाते. या आपली ह्या दोड्याची भाजी एकदम मस्त अशी तयार झालेली, एकदम साध्या पद्धतीत केलेली बघा. हिरव्या मिरच्याची केली, तुम्ही लालग्या चटणीची सुद्धा करू शकता. हिरव्या मिरच्या जर वापरायच्या असतील तर कमी वापरायच्या आणि जर लालग्या चटणीची जर करायची असेल का नाही ती ज्या त्याच्या का नाही तिखटानुसार, आता कुणाला कमी तिखट लागतं कुणाला जास्त तिखट लागतं त्यानुसार आपल्याला ही बनवता येतं या. तर ही भाजी का नाही इतकी शरीराला फायदेशीर आहे ना, तुम्हाला मी सांगितले आपली हाडातलं कॅल्शियम वाढवते, गुडघेदुखी, सांधेदुखी, मणकेदुखी आणि का नाही सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे ह्याच्यात चीक जो असतो ना ह्याच्यात भरपूर प्रमाणात असं कॅल्शियम असते या. अगदी का नाही लहान बाळापासून ते अगदी म्हाताऱ्या माणसापर्यंत ह्याचा या भाजीचा वापर केला ना एकदम गुणकारी आहे ही. सर्दी खोकल्यासाठी सुद्धा फायदेशीर आहे ही. तर चला मंडळी, आजचा जर आमचा जर हा बहुगुणी केलेला जर दोड्याची भाजी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि दोड्याची भाजी कशी काय झाली का नाही कमेंटमध्ये कळवायला नक्कीच विसरू नका. चला भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.